नमस्कार मित्रांनो, वररुची संस्कृत अकॅडमीच्या Sanskrit Reader या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण अन्वयलेखनची सिरीज सुरू केलेली होती, त्यामध्ये चार श्लोक आपण बघितले मागच्या काही व्हिडिओजमध्ये. तर पुढचा जो श्लोक आहे तो आपण त्याचा अन्वय अर्थ पदच्छेद वगैरे या व्हिडिओमध्ये बघूयात. मग वैद्यकीय सुभाषित साहित्याचे श्लोक आपण अन्वयलेखनमध्ये बघतोय. तर तिसरा अध्यायातला पहिला श्लोक आहे, योगेन चित्तस्य पदेन वाचा मलम शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोक्तं प्रवरं मुनीनां पतंजलिं प्रांजलिरानतोस्मी. ह्या श्लोकाचा अन्वय पद सॉरी आधी पदच्छेद दिलेला आहे. योगेन चित्तस्य, आता पदच्छेद लिहिताना मध्ये डॅश डॅश करून लिहायचं. योगेन डॅश चित्तस्य डॅश पदेन डॅश वाचाम डॅश मलम डॅश शरीरस्य डॅश च डॅश वैद्यकेन डॅश यह डॅश अपाकरोक्तम डॅश प्रवरम डॅश मुनीनां डॅश पतंजलिं डॅश प्रांजलिरान डॅश अतः डॅश अस्मि डॅश. आता अशा प्रकारचा पदच्छेद असतो. पदच्छेदमध्ये फक्त डॅश डॅश करून फोडून लिहायचा असतो श्लोक पूर्ण. आता याचा अन्वय कसा होतो बघा. योगेन चित्तस्य पदेन वाचाम श शरीरस्य मलम वैद्यकेन च यः प्रवरं मुनिं पतंजलिम अपाकरोक्तम अतः तम अहम प्रांजलिरान अस्मि. प्रांजलिरान अस्मिचा अर्थ होतो नमस्कारम करोमी. आता याचा अर्थ बघा, मनातील दूषित भावना, निगेटिव्ह थिंकिंग जी आहे ती योगशास्त्राने दूर करणारे, व्याकरणातील नियमानुसार वाणीतील दोष दूर करणारे आणि शरीरातील व्याधी ह्या चिकित्साशास्त्राने दूर करणारे श्रेष्ठ असे जे पतंजली मुनी आहेत त्यांना मी मनापासून हात जोडून नमस्कार करतो, असं त्याचा शब्दशः अर्थ होतो. आता ह्या श्लोकाचा भावार्थ काय आहे, तर पतंजली नावाचे जे श्रेष्ठ मुनी होते त्या श्रेष्ठ मुनींना योगशास्त्र, व्याकरण, महाभाष्य, वैद्यकशास्त्र ह्या सगळ्या शास्त्रांवरती त्यांनी ग्रंथ लिहिला पतंजली मुनींनी. आणि त्या शास्त्रांवरती जे ग्रंथ लिहिलेत त्या ग्रंथांमुळे मनातील जे दूषित भावना आहेत, निगेटिव्ह थिंकिंग आहे, ह्या योगशास्त्राने दूर करतात, व्याकरणातील नियमानुसार वाणीतील दोष दूर करतात आणि शरीरातील व्याधी जे आहेत त्या चिकित्साशास्त्राने दूर होतात. तर असे जे योगशास्त्र, व्याकरण आणि चिकित्साशास्त्र लिहिणारे पतंजली मुनी आहेत त्यांना नमस्कार करण्यासाठी हा श्लोक आहे. पतंजली मुनींचं महत्त्व आणि त्यांचं भारतीय संस्कृतीतील योगदान हे या श्लोकाद्वारे दाखवले, जे अत्यंत मौलिक आहे आणि त्यांच्याबद्दलची कृतज्ञतेची भावना या सुभाषितात व्यक्त केलेली आहे. तर हे अशा प्रकारे भा भावार्थ असतो. आणि याच्यामध्ये जे हे आलेले आहेत समास आणि ते, तर ते बघा याच्यामध्ये शरी ह्या ठिकाणी जे समास आलेले आहेत ते जे समास आहेत डायरेक्टली नाही, ह्या ठिकाणी समासाचं विग्रहावरून आपण समास करू शकतो. जसं शरीरस्य मलम, तर शरीरस्य मलमचा होतो शरीरमलम असं समास होतो. तर हे समास विग्रह आहे, त्याच्यापासून आपण समास तयार करू शकतो. शरीरमलम म्हणजे शरीरस्य मलम, चित्तस्य मलम चित्तमलम आणि वाचा वाचायाः मलम वाचामलम असं त्या ठिकाणी समास तयार होतो. नंतर नतः प्लस अस्मि या ठिकाणी संधी आहे, नतोस्मीमध्ये नतः प्लस अस्मि तर त्या ठिकाणी विसर्गसंधी आहे. तर अशा प्रकारे ह्या श्लोकामध्ये पतंजली मुनींचा महत्त्व त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. बी एम एस संस्कृतची जी आपली कंप्लीट कोर्स आहे दोन हजार चोवीस पंचवीससाठीचा, त्याची बॅच सुरू आहे आधीच. तर त्या ह्या जो कोर्स आहे दोन हजार चोवीस पंचवीससाठी त्याच्यामध्ये संस्कृत पेपर वनचे सगळे टॉपिक कव्हर केले जाणार आहेत, पेपर टूचे सगळे टॉपिक कव्हर केले जाणार आहेत आणि आयुर्वेद इतिहासबद्दल सांगितलं जाणार आहे. त्यानंतर ही जी बॅच आहे चोवीस पंचवीससाठीची ही वीस जूनपासून सुरू झालेली आहे, म्हणजे वीस जूनपासून रजिस्ट्रेशन सुरू झाले आहेत. ऑनलाईन गुगल मीटवरती किंवा रेकॉर्डेड लेक्चर्स पण तुम्हाला अवेलेबल असतात. कोर्सची जी फी आहे ती पाचशे नव्याण्णव आहे एका विद्यार्थ्यासाठी. रजिस्टर जर करायचं असेल कोर्ससाठी त्याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. त्यासोबतच इथे माझा मो मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही ह्या कॉ कॉन्टॅक्ट नंबरवरून कॉन्टॅक्ट करून रजिस्ट्रेशनसाठी विचारणा करू शकतात. तर ह्या व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या इतर मित्रांसोबत शेअर करा आणि ह्या आमच्या ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे यूट्यूब चॅनल पोचवा, जेणेकरून सगळ्या जे पण फर्स्ट इयरचे विद्यार्थी आहेत संस्कृतमध्ये ज्यांना अडचण येते त्यांना सर्वांना ह्या चॅनलचा फायदा होईल. धन्यवाद.